ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचं मित्र जीत आणि गीतेच्या या एकशे बेचाळीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय तिसरा, श्लोक तेविसावा आणि चोवीसावा. यदि ह्यय यहम न वर्तेयं जातु कर्मण्य तदिंद्रियतः मम वत्मा वतर्मनानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः उत्सीदेयुरिमे लोका न कुर्यां कर्म चेदहं संकरस्य च कर्ता स्यामुपहन्यामिमाः प्रजाः. कारण असे आहे की हे पार्थ, जर मी एखाद्या वेळी सावधान होऊन कर्तव्यकर्म केले नाही तर मग फार मोठी हानी होईल, कारण मनुष्य सर्व प्रकाराने माझ्याच मार्गाचे अनुसरण करतात. जर मी कर्म करणार नाही तर हे सर्व मनुष्य नष्ट भ्रष्ट होतील आणि मी वर्णसंकरतेला, इथे संकर हा इतका शब्द आहे बरं का, करणारा होईल तसेच या सर्व प्रजेला नष्ट करणारा होईल. भाषांतर असं आहे की कारण जर मी सावध राहून यज्ञकर्माचे आचरण केले नाही तर इतर लोक सर्वशः माझाच मार्ग अनुसरतील. जर मी कर्म केले नाही तर हे सर्व लोक नष्ट होतील. मी संकराचा कर्ता होईन आणि या सर्व प्रजेचा नाश करण्यास मी कारणीभूत होईन. संकर म्हणजे विचारांचं संकरसुद्धा आहे. एकदा एका बाजूला आपल्या मनामध्ये वैराग्य असतं, दुसऱ्या बाजूला उपभोगाला आपण प्रवृत्त होत असतो. हा सुद्धा संकरच आहे आणि त्याला तुम्ही वर्णसंकर म्हणालात तरी चालेल, कारण वर्णाचा अर्थ तुमचा स्वधर्म आहे. खरं सांगायचं तर ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, शूद्र हे जे काही वर्ण ज्याला म्हटलेलं आहे त्याचा अर्थ व्यवसाय असाच घेतला पाहिजे. त्याला उतरंड वगैरे अशी काही नाही नव्हती. ते कधीतरी ताठर झालं, सामाजिकदृष्ट्या त्याचा अर्थ वेगळे लावले गेले, परंतु आध्यात्मिकदृष्ट्या मात्र वर्ण याचा अर्थ व्यवसाय आहे. आणि मग एकाच्या व्यवसायावरती दुसऱ्या व्यवसायाचा प्रभाव किंवा अशा पद्धतीचा संकर झाल्यामुळे विचित्र काही परिस्थिती निर्माण होईल. खरं सांगायचं तर आज बघितलं तर सगळी शास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, ह्याचं अवकाशशास्त्र वगैरे अनेक सायन्सेस जे आहेत ते एकत्र काम करतात आणि त्या एकत्र काम करण्याची जी काही मानवी प्रगती त्याच्यामुळे झालेली आहे आणि त्यातली जी काही गंमत आहे ती वेगळी आहे. त्यामुळे संकर हा फायद्यासाठी होत असेल तर इथे मानव कल्याणासाठी, विश्व कल्याणासाठी होत असेल तर तो मान्यच आहे हे समजून घेतलं पाहिजे.
व्याख्या अशी आहे की बावीसाव्या श्लोकात भगवंतांनी अन्वय पद्धतीने कर्तव्य पालनाच्या आवश्यकतेचे प्रतिपादन केले आणि या श्लोकात भगवंत व्यतिरेक पद्धतीने कर्तव्यपालन न केल्यास होणाऱ्या हानीचे प्रतिपादन करत आहेत. सांगण्याची पद्धत किती छान आहे बघा. एका बाजूला ते सांगतात की आवश्यकता काय आहे, दुसऱ्या बाजूला सांगतात की ह्या पद्धतीने जर नाही वागलं तर काय होईल. यदि ह्यहं न वर्तेयं जातु कर्मण्यतन्द्रियतः. पूर्व श्लोकात आलेले वर्त एवच कर्मणी पदाच्या पुष्टीसाठी या ठिकाणी ही हे पद आलेले आहे. भगवान म्हणतात की मी सावधपणे कर्म केले नाही असे होऊ शकत नाही, परंतु जर असे मानले की मी कर्म केले नाही या अर्थाने भगवंतांनी या ठिकाणी यदि जातू या पदांचा प्रयोग केला आहे. अतंद्रित हा म्हणजे काय? पदाचे तात्पर्य हे आहे की कर्तव्य कर्म करण्यास आळस आणि प्रमाद करू नये, किंबहुना कर्तव्य कर्म करण्यास अत्यंत सावधपणे आणि तत्परतेने ती करावीत. सावधपणे कर्तव्य कर्म न केल्याने मनुष्य आळस आणि प्रमादाच्या आहारी जाऊन आपले अमूल्य जीवन नष्ट करतो. जीवन अमूल्य आहे, नष्ट करण्यासाठी नाही. आपली सर्व साधन सामुग्री, बऱ्याचदा हा विषय असतो की विचार, काही पाश्चात्य विद्वानांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की I think so I am. याचा अर्थ विचार ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. विचार म्हणजे सर्वस्व नव्हे, पण विचार ही खूप महत्त्वाची साधन आहे साधन आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. तर याचासुद्धा दुरुपयोग किंवा ते ते निरुपयोगी व्हावेत असे विचार असू नयेत. या ठिकाणी ते सांगतात की त्या अम ते विचारसुद्धा अमूल्य आहेत, तर जीवन तर केवढं अमूल्य आहे. ते विचारसुद्धा तुमच्या स्वधर्माच्या दृष्टीने लक्षात घेतलं पाहिजे, कामी आले पाहिजे, यावेत, त्या ठिकाणी त्यांचा फोकस असावा. कर्मामध्ये शिथिलता, आळस प्रमाद येऊ न देता त्यांना सावधपणे आणि तत्परतेने केल्यानेच मनुष्य कर्माशी संबंध विच्छेद होतो. ज्याप्रमाणे झाडाची कडक फांदी लवकर तुटते, पण अर्धवट तुटल्यामुळे लटकत असलेली शिथिल फांदी लवकर तुटत नाही, त्याप्रमाणे सावधपणे आणि तत्परतेने कर्म करण्याने कर्माशी संबंध विच्छेद होतो, परंतु आळस आणि प्रमादाने शिथिलतेने कर्म करण्याने कर्माशी संबंध विच्छेद होत नाही. म्हणूनच भगवंतांनी एकोणीसाव्या श्लोकात समाचर पदाचा तसेच या श्लोकात अतंद्रितः पदाचा प्रयोग केला आहे. जर एखाद्या कर्माविषयी वारंवार आठवण येत असेल तर हेच समजावे की कर्म करण्यात काही उणीव, कामना, आसक्ती, अपूर्णता, आळस, प्रमाद, उपेक्षा इत्यादी राहिली आहे, ज्यामुळे त्या कर्माशी संबंध विच्छेद झाला नाही. कर्माशी संबंध विच्छेद न झाल्यानेच पूर्वी केलेल्या कर्माची आठवण येते. मम वत्मा वतर्मणा अनुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः या पदाने भगवान जणू हे म्हणू इच्छितात की माझ्या मार्गाचे अनुसरण करणारी वास्तविक माणसे म्हणवण्यायोग्य आहेत, जे माझा आदर्श न मानता आळस प्रमादवश कर्तव्य कर्म करीत नाहीत आणि अधिकार इच्छितात ती आकृतीने माणसे असली तरी वास्तविक माणसे म्हणविण्यास पात्र नाहीत. याच अध्यायाच्या एकविसाव्या श्लोकात भगवंतांनी म्हटले होते की श्रेष्ठ पुरुषांच्या आचरणानुसार आणि प्रमाणानुसार सर्व माणसे त्यांचे अनुसरण करतात. आणि या श्लोकात भगवान म्हणतात की माणसे सर्व प्रकारांनी माझे अनुसरण करतात. याचे तात्पर्य श्रेष्ठ पुरुष तर एकाच लोकात म्हणजे मनुष्य लोकात आदर्श पुरुष असतात, परंतु मी मात्र तिन्ही लोकात आदर्श पुरुष आहे. मनुष्याने आता इथे मी हा आध्यात्मिक मी आहे, हा श्रेष्ठ पुरुषांना सुद्धा लागू होतो हे लक्षात घेतलं पाहिजे. मनुष्याने संसारात कसे राहावे हे दाखवण्यासाठी भगवंत इथे बऱ्याचदा आपण डाव्या उजव्या हातात पण आपल्या भेदभाव करतो. भगवंत आणि श्रेष्ठ पुरुषांमध्ये भेदभाव केलेला आहे, तर तो भेदभाव हा सगळ्या सा भेदाभेद अमंगळ, भेदाभेद हा हे अमंगळ आहे, लक्षात घ्या, सर्व समानच आहे हे समजून घेतलं पाहिजे. मनुष्याने संसारात कसे राहावे हे दाखवण्यासाठी भगवंत मनुष्य लोकांमध्ये अवतरित होतात. संसारात आपल्यासाठी राहावयाचेच नाही. आता हे मनुष्य भगवंताचा अर्थ समग्र हे लक्षात घेतल्यानंतर, परमेश्वरचा अर्थ समग्र हे लक्षात घेतल्यानंतर हे समजणं आपल्याला की ते अवतार घेतात म्हणजे नेमकं काय होतात हे कठीण नाही. पहा, संसार वास्तविक पाहिले तर एक विद्यालय आहे ज्या ठिकाणी आम्हाला कामना, ममता, स्वार्थ इत्यादींचा त्याग करून दुसऱ्याच्या हितासाठी कर्म करणे शिकावयाचे आहे आणि त्यानुसार कर्म करून आपला उद्धार करावयाचा आहे. संसारातील सर्व संबंधी एकमेकांची सेवा करण्यासाठीच आहेत, म्हणून पिता, पुत्र, पती, पत्नी, बंधू, भगिनी इत्यादी या सर्वांनी एकमेकांच्या अधिकारांचे रक्षण करून आपापल्या कर्तव्याचे पालन करावे आणि एकमेकांच्या कल्याणासाठी प्रयत्नशील राहावे. पहा, उत्सी देयुरिमे लोकानकुर्याम कर्म चे देहम. भगवंतांनी तेविसाव्या श्लोकात यदि ह्ययम न वर्तेयम जातु कर्मण्यतींद्रियतः पदातून सावधपणे कर्म न केल्यास होणाऱ्या हानीचे वर्णन केले आणि आता या चोवीसाव्या श्लोकात उपर्युक्त पदाने कर्म न करण्यापासून होणाऱ्या हानीचे वर्णन करीत आहेत. आता इथे सावधपणे कर्म करणं याचा अर्थ धोका न पत्करणं, असं होत नाही. एखादा व्यापारी जितका जास्त धोका पत्करतो तितका त्याचा लाभ जास्त होतो. सत्याच्या मार्गावर चालत असताना सत्य हा धर्म मानलेला आहे, तर त्याचं बोट सोडायचं नसेल तर धोका पत्करावाच लागतो. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या लोकांना किती त्रास समाजाने दिलेला आहे, छळलेला आहे पहा, परंतु कुठल्याही परिस्थितीत त्यांनी तो मार्ग नाही सोडलेला. सावधपणे याचा अर्थ परिस्थिती बघून नाही वागायचं. सावधपणे याचा अर्थ तो समतोल, जो तोल आहे त्या सत्याच्या मार्गावर चालणारा, तो कुठल्याही परिस्थितीत वादळ येऊ दे, शांतता असू दे, ऊन वारा पाऊस काहीही असू दे, तर हा जो त्याच्यावरचा चालत असतानाचा तोल आहे तो न सोडणे ही गोष्ट यातली अत्यंत महत्त्वाची आहे, हे समजून घेतलं पाहिजे. सावधपणाचा अर्थ हा आहे. काही वेळेला असं होऊ शकतं की तुम्ही तुमच्या त्या स्वधर्मापासून ढळाला, तर तुम्ही बेसावध आहात होतात म्हणून ढळलात तुमच्या त्या कामातून, असा त्याचा सरळ अर्थ आहे. म्हणून सावधपणे कर्म याचा अर्थ त्या यज्ञापासून बाजूला जायचं नाही आहे, हे समजून घेतलं पाहिजे. आपल्याला बऱ्याचदा वाटतं की मग मी कुंडली दाखवतो आणि मग हे करू का नको हे विचारतो वगैरे वगैरे. खूप मन लोकांचे वेगळे वेगळे विषय असतात, परंतु या सगळ्यालाच एका फटकाऱ्यामध्ये, एका शब्दाच्या एका हा आशीर्वाद आहे खरं म्हणजे. भगवंत पूर्णविरामच देतात. ते सांगतात की सावधपणे कर्म केलं पाहिजे. पहा, आता या ठिकाणी जरी असे होऊ शकत नाही की मी कर्तव्य कर्म करणार नाही, तरी पण जर असे मानले या अर्थाने भगवंतांनी या ठिकाणी चेत पदाचा प्रयोग केला आहे. किंवा तो मानलं जरी आपण असं की या कर्म करायचं नाही तरी केली पाहिजेत म्हणून सांगतात. पुढे पण ह्या गोष्टी येणार आहेत की एक क्षणभरसुद्धा कोणी कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. या पदाचे तात्पर्य असे आहे की मनुष्याची कर्म न करण्यात सुद्धा आसक्ती असावयास नको. मा ते संगो सत्व कर्मणी, अध्याय दुसरा श्लोक सत्तेचाळीसावा पूर्ण श्लोक कर्मण्येवाधिकारस्ते. म्हणून भगवान आपले स्वतःचे उदाहरण देऊन म्हणत आहेत की मला काहीही मिळवायचे नसताना सुद्धा मी कर्म करीत असतो. जर मी ज्या वर्ण आश्रम इत्यादीमध्ये अवतार घेतलेला आहे त्यानुसार आजच्या काळाच्या अनुषंगाने हा विषय घ्यावा. आपल्या कर्तव्याचे पालन केले नाही तर सर्व माणसे नष्टभ्रष्ट होतील, अर्थात त्यांचे पतन होईल. कारण आपल्या कर्तव्याचा त्याग झाल्यास मनुष्यामध्ये तामस भाव उत्पन्न होतो, ज्यामुळे त्यांची अधोगती होते. अधो गच्छन्ति तामसाः. गीता अध्याय चौदावा श्लोक अठरावा. भगवान त्रैलोक्यात आदर्श पुरुष आहेत आणि संपूर्ण प्राणी त्यांच्याच मार्गाचे अनुसरण करतात. म्हणून जर भगवंताने कर्तव्याचे पालन केले नाही तर मग तिन्ही लोकातही कोणीही आपल्या कर्तव्याचे पालन करणार नाही. आपल्या कर्तव्याचे पालन न झाल्याने त्यांचे आपोआप पतन होईल.
संकरस्य च कर्ता स्यामुपहन्यामिमाः प्रजाः. जर मी कर्तव्यकर्म केले नाही तर सर्व लोक नष्ट भ्रष्ट होतील आणि त्यांच्या नष्ट होण्याला मी कारण होईन, पण हे संभवत नाही. परस्पर विरोधी दोन धर्म म्हणजे भाव एकरूप झाले तर त्यास संकर असे म्हणतात. पहा, मी मगाशीच सांगितलं, दोन भाव परस्पर विरोधी एकत्र झाले तर याचा अर्थ परस्पर पूरक भाव एकत्र झाले तर तो संकर नव्हे किंवा तो विश्वकल्याणासाठी झालेला संकर आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. पहिल्या अध्यायाच्या चाळीसाव्या आणि एक्केचाळीसाव्या श्लोकात अर्जुनाने म्हटले होते की जर मी युद्ध केले तर कुळाचा नाश होईल, कुळाचा नाश झाल्याने सनातन कुलधर्म नष्ट होतात. आता इथे भगवंत अर्जुनाच्या त्या म्हणण्याला समर्थन देण्यासाठी संकराचा विषय काढत नाहीत स्पष्टपणाने. धर्म नष्ट झाल्याने संपूर्ण कुलात पापाचा प्रादुर्भाव होतो. पाप अधिक झाल्यास कुलस्त्रिया दूषित होतात आणि स्त्रिया दूषित झाल्यास वर्णसंकर उत्पन्न होतो. अशा प्रकारे अर्जुनाचा भाव असा होता की युद्ध करण्याने वर्णसंकरता उत्पन्न होईल. पहा, अर्जुनाच्या युक्तिवादानुसार सुद्धा जरी विचार केला, म्हणजे इथे अर्जुनाच्या युक्तिवादाप्रमाणे सुद्धा तो काही मान्य नाही आहे, पण त्याप्रमाणे सुद्धा विचार जर केला तरी वास्तविक कर्तव्याचे पालन न करणेच वर्णसंकरतेला कारण आहे. युद्धामध्ये कुलाचा नाश झाल्यास स्त्रियांचे दूषित होणे हे त्यांचे कर्तव्यच्युत होणेच आहे आणि कर्तव्यच्युत झाल्यानेच वर्णसंकरता उत्पन्न होते. जर स्त्रियांमध्ये असा भाव राहील की आमच्या पतीने युद्धरूपी कर्तव्याचे पालन करीत असताना आपला प्राणत्याग केला परंतु आपल्या कर्तव्याचा त्याग केला नाही, तर मग आम्ही आपल्या कर्तव्याचा त्याग का करावा? तर मग ते कर्तव्यच्युत होणार नाहीत. कर्तव्यच्युत झाल्याने त्यांचे सतीत्व सुरक्षित राहील, त्यामुळे वर्णसंकर उत्पन्न होणारच नाही. आता इथे ज्या अर्थाने अर्जुनाने वर्णसंकर शब्द वापरलेला आहे आणि ज्या अर्थाने इथे भगवंत संकर म्हणतात त्यामध्ये तफावत आहे हे समजून घेतलं पाहिजे. भगवंतांनी जो संकर सांगितलेला आहे त्याचा अर्थ लक्षात घेतला पाहिजे आणि त्याच्यामध्ये ते म्हणतात जे परस्पर विरोधी भाव आहेत त्याला संकर म्हटलेला आहे आणि तो होईल तो टाळला पाहिजे म्हणतात ते. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. परंतु या ठिकाणी भगवंत त्या विरुद्ध म्हणतात की, म्हणजे अर्जुन जे म्हणतो की युद्धरूपी कर्तव्य कर्म न केल्यास वर्णसंकरता उत्पन्न होईल, म्हणजे पहा नाही केलं तर अर्जुन म्हणतात की काय केला तर वर्णसंकर होईल युद्धामध्ये जर आम्ही प्रवृत्त झालो तर. इथे भगवंत सांगतात तू युद्ध नाही केलंस तर वर्णसंकर होईल. या विषयात भगवान स्वतः आपले उदाहरण देत आहेत की जर मी कर्तव्य कर्म केले नाही तर कर्म, धर्म, उपासना, वर्ण, आश्रम, जाती इत्यादी सर्वात आपोआप संकरता निर्माण होईल. तात्पर्य कर्तव्य कर्म न करण्याने संकरता उत्पन्न होते. आता एखाद्या साधू पुरुषाच्या घरी चोरण जन्माला आला, संकर आहे.
कसा काय परिस्थिती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. परंतु तोच एका एक वाल्या कोळी ज्यावेळेला वाल्मिकी होतो तोही संकरच आहे, लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे इथे चांगल्या वाईटाच्या या ह्याच्यावरती या संकराचा अर्थ न लावता कर्तव्याच्याच आर मार्गावरून ह्याचा अर्थ लावला पाहिजे. कर्तव्याच्या मार्गामध्ये काही चांगलं काही वाईट नसतं. कर्तव्याचा मार्ग हा कर्तव्याचा मार्ग आहे हे समजून घेतलं पाहिजे आणि तो पूरक आहे हे समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं या मार्गावर वाटचाल करत असताना होणारा संकर टाळला पाहिजे. म्हणतात दुसरा भाव आध्यात्मिक भावामध्ये दुसरा भोगाचा अभिलाषेचा भाव निर्माण जर झाला तर आध्यात्मिक भाव संकरित होईल, दूषित होईल. ही सरळच गोष्ट आहे. कर्तव्य कर्माच्या भावामध्ये मला कर्तव्य माझं पार पाडायचं आहे, त्याच्यामध्ये योग्य अयोग्यतेचा भाव, पाप पुण्याचा भाव जर संमिश्र त्याच्यामध्ये जर तो झाला तर तो संकर आहे आणि तो तुम्हाला कर्तव्यापासून परावृत्त करेल, कर्तव्यच्युत करेल, हे लक्षात घेतलं पाहिजे. या पद्धतीने याचे अर्थ लक्षात घ्यावेत. म्हणून जर मी कर्तव्य कर्म केले नाही तर कर्म, धर्म, उपासना, वर्ण, आश्रम, जाती इत्यादी सर्वात आपोआप संकरता निर्माण होईल. तात्पर्य कर्तव्य कर्म न करण्यानेच संकरता उत्पन्न होते. म्हणून या ठिकाणी भगवान अर्जुनाला जणू हे म्हणत आहेत की तू युद्धरूप कर्तव्य कर्म केले नाहीस तरच वर्णसंकरता उत्पन्न होण्याला कारणीभूत होशील, युद्ध करण्याने नव्हे जसे तू समजत आहेस. ते भगवंताला कुठेतरी शारीरिक पातळीवरती वर्णसंकर होण्यापेक्षा वैचारिक संकर होणं हे जास्त भयानक वाटतंय, हे लक्षात घेतलं पाहिजे. विशेष गोष्ट अशी आहे की अर्जुनाच्या मूळ प्रश्नाचे मला घोर कर्मात का प्रवृत्त करीत आहात उत्तर भगवान बावीसाव्या, तेविसाव्या आणि चोवीसाव्या श्लोक तीन श्लोकात आपल्या स्वतःच्या उदाहरणाने देत आहेत की मी तुलाच कर्मामध्ये प्रवृत्त करीत आहे असे नाही, तर जरी मला वास्तविकदृष्ट्या त्रैलोक्यात काहीही कर्तव्य आणि प्राप्तव्य नाही तरीही मी स्वतःसुद्धा कर्मामध्येच रत असतो. भगवान अर्जुनाला या विषयाविषयी इशारा देतात की आता या अवतारामध्ये तूही स्वीकार केला आहे आणि मीही स्वीकार केला आहे की तू रथी व्हावे आणि मी सारथी बनावे. तर बघ, क्षत्रिय असूनसुद्धा आज मी तुझ्या सार तुझा सारथी झालो आहे आणि अशा प्रकारे स्वीकार केलेल्या आपल्या कर्तव्याचे सावधपणे आणि तत्परतेने पालन करीत आहे. भगवंत सारथी झालेत आणि सारथी म्हणून त्यांनी जे कर्तव्य म्हणून पत्करलेलं आहे तो स्वधर्म मानून ते ते काम करतात. लक्षात घ्या, रात्री त्या युद्धाच्या त्या दिवसांमध्येही रात्री झोपायचे नाहीत. त्यांच्या रथाच्या अश्वांच्या जखमा धुणे, पुसणे, त्याला मलमपट्टी करणे, त्यांना खरारा देणे करणे खरारा करणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी भगवंत करायचे, लक्षात घ्या. म्हणजे इतक्या कर्तव्यपरायणतेने त्या युद्धामध्ये ते उतरलेले आहेत. त्यांनी जे काम पत्करले, सारथ्यांनी जे जे करायचं ते सगळं त्यांनी केलेलं आहे.
पहा, घोड्यांचं मलमूत्र साफ करणे सुद्धा केलेलं आहे, उल्लेख आहे. सारथ्यांनी जे जे केलं पाहिजे ते सगळं त्यांनी केले, कारण ते त्या युद्धात सारथी होते, लक्षात घ्या. आणि सारथ्याचं कामच आहे आपल्या मालकाला, रथीला सल्ला देणं. ते पण त्यांनी केले इतक्या प्रभावीपणे की युद्ध जिंकून दिलं, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारे स्वीकार केलेल्या आपल्या कर्तव्याचे सावधपणे आणि तत्परतेने पालन करीत आहे. माझ्या या कर्तव्य पालनाचा सुद्धा त्रैलोक्यावर प्रभाव पडेल. आहेच आहेच पडतोच आहे, अजूनही पडतो आहे. कारण तिन्ही लोकात मी आदर्श पुरुष आहे. संपूर्ण प्राणी माझ्याच मार्गाचे अनुसरण करतात. अशा प्रकारे तू सुद्धा आपल्या कर्तव्य कर्माची उपेक्षा न करता माझ्याप्रमाणे त्याचे सावधपणे आणि तत्परतेने पालन केले पाहिजे. खूप आध्यात्मिक रू ज्यांना खूप काही समजतं असं बोलतात की रामाच्या मार्गावर चालावं आणि कृष्णाचा आदर्श घ्यावा. हे कृष्णाकडून जे काही शिकतो ते त्याचं पालन करण्याचं ते गोष्टी नाहीत की त्या फक्त त्यालाच जमू शकतात असं म्हटलेलं आहे काही लोकांनी. मला वाटतंय त्यांच्या साधनेला कुठेतरी त्यांनी सुरुवात केलेली आहे, अजून बरंच काही शिकायचं आहे. दोघंही आदर्शवत आहेत, दोघांच्याही मार्गावरून चालावं असे आहेत. कृष्णाच्या मार्गावरून चाललंच पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. ते त्यांनाच जमू शकतं. ही हतबलता झाली. आणि नायमात्मानां बलहीनेन लभ्या, आत्म्याची प्राप्ती बलहीन माणसाला होत नाही. गर्भगळीत झालेले आहे, मला जमणार नाही, कृष्ण आहे, त्याने भगवंत आहे म्हणूनच त्यांनी ते प्राप्त केलं असं ज्यांना वाटतं त्यांच्यासाठी ही साधना नाही, त्यांनी दुसरं काहीही करावं. या श्लोकाचा संबंध काय आहे पुढच्या श्लोकाशी? मागील तीन श्लोकात भगवंतांनी ज्याप्रमाणे स्वतः कर्म करीत असताना सावध असण्याचे वर्णन केले, त्याचप्रमाणे पुढील दोन श्लोकात ज्ञानी महापुरुषांना कर्म सावधपणे करण्याची प्रेरणा देत आहेत. खूपच सुंदर. या अशा ह्या प्रवासात आपण आहोत. आनंदाच्या लहरी सगळ्या बाजूनी उठत आहेत. तुकारामांनी याचं वर्णन केलंय की आनंदाच्या डोही आनंद तरंग, आनंदाच्याच डोहामध्ये आनंदाचेच तरंग उमटतात, दुसरा आनंदाशिवाय काहीच नाही. अशा ह्या प्रवासात तुमचं सगळ्यांचंच नेहमीच स्वागत आहे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.